संध्या, ए संध्या, कुठे गेली ग? हा बोला ना ताई. अगं तुझ्या सासूने फराळाचं घालून दिलं होतं, धर तुमचा डबा. अहो उभ्यानी डबा देता का, बसा की जरा वेळ, चहा होईन. हा चल मग. अगं संध्या, त्याबद्दल ऐकून लय वाईट वाटलं मला. जसं मला कळलं की तुला परत बी पोर झाली तर तुझ्या सासूच्या आधी मला झोप येईना बघ. म्हणलं हिच्या डोक्यावर आधीच पहिल्या पुरीचं वजन होतं ना, आता परत बी पोर झाली. अगं ते म्हणतात ना, चांगलं कर्म केलं ना तरच पोरं जन्माला येतात. आम्ही ना आमचा आता आमचंच बघ की गेल्या जन्मी आम्ही काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून आमच्या घरात तीन तीन पोरं जन्माला आली. चल जाऊ दे, चल बाई निघते मी. तुझ्यासोबत जास्त वेळ गप्पा मारीत बसले तर तुझ्यासारखं आमचं बी नशीब फुटकं निघायचं. दर तू डाबा. <laughs> संध्या, ए संध्या, काय झालं ताई, बोला ना. अगं नवरात्रात नऊ पोरी जेवाय घालायच्या होत्या कुमारिका, तर तू त्या दोन पोरींना बी पाठव जेवायला. ताई मी नाही पाठवणार माझ्या पुरींना, तुम्हीच तर मागच्या वेळेस म्हणल्या होत्या आधीच एका पुरीचं वजन होतं ना, आता दुसरी बी पोर झाली, मग आता मायापुरीचं वजन मी तुमच्या डोक्यावर कशाला देऊ? तुम्ही एक दिवस मायापुरीला जेवायला घालणार आणि त्याचं तुम्हाला वजन होणार, आणि तशी बी माय पोर तुमच्या इथं आली तर तुमचं नशीब फुटकं निघालं तर काय करायचं? त्याच्यापेक्षा तुम्ही ना तुमचे तीन तीन पोरं नाही का त्यांनाच बसवा कुमारिका म्हणून जेवायला, त्याला काय होतंय तवा. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, पुरी आहेत ना भाग्यानी नाही सौभाग्यानी जन्माला येत्यात, लक्षात ठेवा. बरोबर.